नमस्कार मित्रांनो, जे घरातून कामाच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मी आज तुमच्यासाठी एक चांगली नोकरी घेऊन आलो आहे. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. घरातील अडचणींमुळे अनेकांना काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. तसेच तुमचे वय 18 वर्षे आणि 48 वर्षांपेक्षा कमी असावे. ही नोकरी करण्यासाठी तुमच्याकडे पदवी किंवा पदवी असणे आवश्यक नाही. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा 3-5 के पर्यंत आनंदाने कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. दर महिन्याच्या दुसऱ्या तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. वृद्ध लोक, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 6 तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. घरात राहणाऱ्या महिला हे काम अगदी सहज करू शकतात. हा video खूप उपयुक्त आहे. हा video न चुकता शेवटपर्यंत पहा. या कामात तुम्हाला व्हाईट बोर्ड मार्कर पॅक करावे लागतील. हे मार्कर तुम्हाला सैलपणे पाठवले जातील. तुम्हाला प्रत्येक पॅकमध्ये त्यांना 3, 5 आणि 10 पॅक करावे लागतील. त्यानंतर त्यावर कंपनीचे ब्रँडचे स्टिकर चिकटवावे. हे केल्यानंतर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. या नोकरीसाठी किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करताना कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत.
अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. जोपर्यंत या कंपनीचा संबंध आहे, ती एक अतिशय अस्सल आणि सत्यापित कंपनी आहे. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य कंपनी तुमच्या घरी पाठवेल. सकाळी 9 वाजता साहित्य तुमच्या घरी पाठवले जाईल. जर तुम्हाला कंपनीकडून साहित्य मिळाले नाही तर ते तुम्हाला फोन करून सांगतील. आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. तुमचा ATM pin किंवा OTP कोणालाही सांगू नका. हे OTP म्हटल्याने तुमच्या बँक खात्यातील पैसे गमवाल. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code enter केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा. अर्जात तुमच्याबाबत वैयक्तिक तपशील भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code 1222. मी पुन्हा पुन्हा सांगेल. या नोकरीसाठी job code 1222. अर्ज केल्यानंतर काही दिवसात तुम्हाला कंपनीकडून पुष्टीकरण कॉल येईल. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. तसेच तुम्हाला काही शंका असल्यास आमच्या टिप्पणी विभागात कळवा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळी 9 वाजता कंपनी तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला हे साहित्य देईल. तुम्ही त्यांना संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पॅक करा.